जर तुम्ही तुमच्या शरीराच्या टाईपनुसार साडी नेसली तर तुम्हाला जास्त वजन जाणवणार नाही, उलट तुम्हाला ग्रेसफुल लुक मिळेल. साडीमध्ये प्रत्येक भारतीय स्त्री सुंदर दिसते. कोणत्याही कार्यक्रमासाठी साडी हा उत्तम पर्याय आहे. लग्न समारंभापासून ते ऑफिस पार्टीपर्यंत तुम्ही साडी नेसू शकता. पण अनेक वेळा स्त्रिया तक्रार करतात की त्या साडीत जाड दिसतात, तर अनेकदा हेवी वर्क साडी नेसली तर त्या जाड दिसतात. अशा परिस्थितीत हेवी वर्क असलेल्या साड्या नेसणे स्त्रिया टाळतात. परंतु जर तुम्ही तुमच्या शरीराच्या टाईपनुसार साडी नेसली तर तुम्हाला जास्त वजन जाणवणार नाही, उलट तुम्हाला ग्रेसफुल लुक मिळेल. शरीराच्या टाईप्स व्यतिरिक्त साडीचा प्रकार किंवा फॅब्रिकची निवड देखील जास्त वजन असलेल्या महिलांना स्लिम लुक देऊ शकते. साडीत जाड दिसता, बारीक दिसण्यासाठी निवडा या साड्या. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. म्हैसूर सिल्क साड्या. तुमचे वजन जास्त असेल तर तुमच्यासाठी म्हैसूर सिल्क साडी ही उत्तम असेल. त्याचे फॅब्रिक मऊ असते, ज्यामुळे ते तुमचे शरीर आरामात झाकू शकते. म्हैसूर सिल्क साड्या गडद रंगात उपलब्ध आहेत. जॉर्जेट साडी. जॉर्जेटच्या साड्या जाड मुलींनाही सडपातळ दिसायला मदत करतात. हलक्या वजनाची जॉर्जेट साडी तुमचा स्थूल भाग सहज कव्हर करू शकते. जॉर्जेट साडीमध्ये बॉडी शेप चांगला दिसेल. नेट साडी. वजनदार महिलांसाठी नेट किंवा टिश्यू फॅब्रिकची साडी हा देखील चांगला पर्याय आहे. या प्रकारच्या फॅब्रिकची साडी तुमच्या शरीराला चिकटून राहते आणि शरीर फुगलेलेही जाणवत नाही. रफल साडी. ज्या महिलांच्या पोटावर चरबी आहे त्यांनी रफल साडी घालावी. रफल साडी तिच्या पोटाची चरबी लपवण्यास मदत करते. यासोबतच स्टायलिश लुकही मिळतो. साडीसोबत ब्लाऊजची रचना देखील तुम्हाला स्लिम लुक देण्यास मदत करते. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील स्लिम लुक देणाऱ्या या सर्व साड्या तुम्हाला कशा वाटल्या ते आम्हाला कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.